म्हणजे हे ज्याने कुणी केलं असेल ना, मग त्याला सॅल्यूट आहे आपला. बघा, दोन सायकलीपासून हे टेबल केलंय, पण इतकं छान केलंय नाही, म्हणजे कल्पकता. आणि हा मागचा व्ह्यू. पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावरती जर का तुम्हाला स्वित्झर्लंड अनुभवायचा असेल, स्वित्झर्लंडच आहे हो, आपला देश काय कमी आहे का? पुण्याच्या जवळपास नुसतं फिरलं ना, हे बघा काय, हे बघा काय सुंदर डेव्हलप केलंय. स्वित्झर्लंड नाही तो क्या आहे. प्लॉटमध्ये ह्या बाजूला हा आहे आपला व्ह्यू. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये हे बघा, पूर्ण लॉन डेव्हलप केलेलं आहे छान. स्विमिंग पूल आहे, बेबी पूल आहे, रेडीमेड. आणि इतकं छान ह्यांनी डेव्हलप केलं ना, म्हणजे आपण म्हणतो ना मनापासून काम केलेलं आहे. एकदा गोल फिरून दाखवतो. हे बघ, हा स्विमिंग पूल आहे, त्यानंतर इथे बेबी पूल आहे. आणि एक व्ह्यू पॉईंटसाठी त्यांनी बघा इथून एक व्ह्यू पॉईंट देखील केलं आहे. आणि आत्ता नेमकं आम्ही आलो इथे, क्लायमेट इतकं सुंदर आहे, भुरभुर पाऊस चालू आहे. हे बघा, पूर्ण धुक्याने भरलेला परिसर आहे. मित्रांनो, रेडीमेड जर काय फार्म हाऊस तुम्ही शोधत असाल तर आज मी तुम्हाला अशा भन्नाट ठिकाणी घेऊन आलो नाही, म्हणजे पुण्यातील चांदणी चौकापासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावरती हे जे बघताय ना, सेरेने क्रेस्ट हिल फार्म हाऊस, सव्वीस गुंठ्यामधलं फार्म हाऊस आहे, पण इतकं अफलातून यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि इथून दिसणारा व्ह्यू म्हणजे पुणे सातारा जो रोड आहे तिथे नसरापूर फाट्यापासनं एक तेरा किलोमीटर आतमध्ये असलेलं हे आहे आपलं सव्वीस गुंठ्याचं फार्म हाऊस. या तो ये है अपना पूरा फार्म हाऊस. इतकं सुंदर डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यामध्ये समोरच्या बाजूला हा तीन बेडरूमचा आपला चिऱ्यातला बंगला आहे. त्यानंतर इथे एक छान गझिबो केलेला आहे. प्लॉटमध्ये ह्या बाजूला हा आहे आपला व्ह्यू. म्हणजे महाबळेश्वर सारखं फील तुम्हाला इथे आल्यानंतर होईल. एक छोटीशी टूर घेऊ आपण. या साईडला समोरच्या बाजूला आहे किचन, वरती हॉल आहे, म्हणजे तुम्ही डायनिंग एरिया म्हणून देखील त्याचा वापर करू शकता. आणि हा मागच्या बाजूला तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा आहे मागच्या बाजूचा व्ह्यू. आ जाओ. म्हणजे हे ज्याने कुणी केलं असेल ना, मग त्याला सॅल्यूट आहे आपला. बघा, दोन सायकलीपासून हे टेबल केलंय, पण इतकं छान केलंय नाही, म्हणजे कल्पकता. आणि हा मागचा व्ह्यू. म्हणजे काय काय गोष्टी खरंच काही काही लोक डेव्हलप करतात ना, इतक्या छान आणि मनापासून करतात. ॲक्च्युली हा जो प्लॉट आहे म्हणजे सव्वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. अवनी फार्म्स नावाचा एक प्रोजेक्ट आहे, ज्या प्रोजेक्टमध्ये बघा मागच्या बाजूला पण दाखवतो तुम्हाला.
बरेचसे बंगलो आहेत आणि हा प्रोजेक्ट हाईटवरती आहे. तर हा अवनी फार्म नावाचा एक प्रोजेक्ट आहे, जिथे सगळे agriculture plot, farm houses plots आहेत. त्याच्यामधला हा एक पार्ट आहे आणि त्याच्यामधला हा सव्वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी हे सगळं डेव्हलप केलेलं आहे. हा जो मागचा बघताय हा चिऱ्याचा आपला तीन बेडरूमचा बंगला आहे. इकडे आहे आपलं स्विमिंग पूल, त्यानंतर सिट आउट, गार्डन, ह्या साईडला देखील सिट आउट छान केलेलं आहे. आणि हे आपलं आहे किचन, वरती आहे डायनिंग एरिया आणि हा मागचा पूर्ण व्ह्यू. बरं, हे सेरेन हिल क्रिस्ट नावाचं हे यांचं रिसॉर्ट आहे आणि महिना चांगलं इन्कम आहे. म्हणजे मालकाने आम्हाला सांगितलं सव्वा ते दीड लाख रुपये महिना ह्यातनं त्यांना रेंटल इन्कम मिळते. म्हणजे तुम्ही बघताय साहजिकच आहे, म्हणजे इतका स्पॉट जबरदस्त आहे, त्याच्यामुळे साहजिकच आहे महाबळेश्वरला जायची गरजच नाही. तुमचं एखादं फॅमिली फंक्शन, पिकनिक किंवा विकेंड जर करायचं असेल, एखादा ग्रुप असेल तर हा एन्जॉय करायला भन्नाट स्पॉट आहे. नंबर तर मी देणारच आहे, पण आपल्याकडे विकायसाठी आले. अडीच कोटीला ही प्रॉपर्टी विकायची आहे. त्यानंतर इथे खाली गेल्यानंतर प्रायव्हेट वॉटरफॉल देखील आहे. बघायचं आहे का? चला या, तुम्हाला आता वॉटरफॉल दाखवायचा आहे, त्यामुळे थोडे कष्ट मला करायला लागतील. पण हे बघा, खाली वॉटरफॉलला जाण्यासाठी छान सिमेंटच्या पायऱ्या केलेल्या आहेत आणि तुमचं एक हे लक्झरी रिसॉर्टच होऊ शकते इथे. म्हणजे तुम्ही याला एक तुमचं स्वतःचं प्रायव्हेट लक्झरी रिसॉर्ट म्हणू शकता. इतकं छान डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे पुण्याच्या जवळपास जर का तुम्हाला अशी एखादं रेडीमेड फार्म हाऊस जर शोधत असेल ना, किंवा एक इन्व्हेस्टमेंट जरी करायची असेल तुम्हाला, तरी त्या दृष्टीने परफेक्ट जागा आहे. म्हणजे मालकाने जे मनापासून बांधलेलं आहे ना त्याची व्हॅल्यू आहे ॲक्च्युली ती. म्हणजे त्यांनी जी किंमत सांगितली अडीच कोटी, that is worth. पण त्यांनी जे काम केलेलं आहे, पूर्ण प्लॉटला तुम्ही बघितलं असेल, पूर्ण प्लॉटला दगडी कंपाऊंड केलेलं आहे, त्याच्यावरती रेलिंग लावलेलं आहे. क्या बात आहे, मला तर खूप आवडलं. अप्रतिम स्पॉट आहे. आणि बघा ना, समोर तुम्हाला वॉटरफॉल दाखवतो. थोडं पाणी आत्ता कमी आहे, माझ्या ते पाऊस थोडा आत्ता एक दोन तीन दिवस कमी झाला म्हणून, पण तुम्हाला दाखवतो. जबरदस्त स्पॉट आहे. तो ये है अपना प्रायव्हेट वॉटरफॉल. छोटाच आहे पण इतका छान आहे ना. म्हणजे आता जेव्हा पाणी असेल इथे, पाणी असलं, अरे बापरे, पाणी असल्यावरती तर काय इथं फक्त हे सांभाळायचं. बघितलं ना आता पाय घसरला होता म्हणून मी जात नाही कुठं, पण <laughs> तेवढी काळजी घ्या. पण वॉटरफॉल छान आहे, एन्जॉय करण्यासाठी मस्त आहे. हे बघा, इकडून वरतून डोंगरावरनं पाणी येतं सगळं खाली आहे.
आणि जेव्हा कधी फोर्सने इथे पाणी असेल त्यावेळेस तर धमालच असणार आहे. पण बाबांनो सांभाळून, माझा पाय घसरता घसरता वाचलेला आहे. चला वरचं फार्म हाऊस तुम्हाला दाखवतो. म्हणजे पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावरती जर का तुम्हाला स्वित्झर्लंड अनुभवायचं असेल, स्वित्झर्लंडच आहे हो, आपला देश काय कमी आहे का? पुण्याच्या जवळपास नुसतं फिरलं ना, हे बघा काय, हे बघा काय सुंदर डेव्हलप केलंय. स्वित्झर्लंड नाही तो क्या आहे. इथे आहे आपला सिटिंग एरिया आणि सिटिंग एरियावरनं व्ह्यू बघा, काय जबरदस्त व्ह्यू आहे का नाही सगळं. खाली नदी पण आहे, नदीचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, म्हणजे तुम्ही इथे डायनिंग पण करू शकता, सिटिंग एरिया पण आहे, स्पेशियस आहे. आणि इथे जेवणाची सोय होऊ शकते. आणि ह्याच्या खाली बरोबर आपलं किचन आहे. त्यानंतर ही आहे आपली पार्किंग एरिया, पार्किंग एरिया आणि इकडे आपला गझिबो केलेला आहे. त्यानंतर इथे देखील लॉन केलेलं आहे. गझिबो दाखवतो या, छान डेव्हलप छान केलं आहे यांनी. ये है अपना गझिबो बसायसाठी. पाण्याची वीस लिटरची टाकी आहे, अं, भरपूर पाणी आहे इथे. हे बघा, ही खाली आहे पाण्याची टाकी आणि त्या टाकीवरतीच हा छान सिट आउट केलेला आहे. बंगला इतका सुरेख बांधला आहे ना, आणि तो देखील चिऱ्यातला बंगला आतून फिरून दाखवतो. त्याच्या अगोदर हा पोर्च सिट आउट बघा, इतका मोठा सिट आउट केलेला आहे आणि इथून दिसणारा हा सगळा व्ह्यू. समोर नदी आहे, त्या नदीचं नाव मला माहिती नाही, पण गावाचं नाव आहे तांभाड. नसरापूरपासून तेरा किलोमीटर अंतरावरती. हा पूर्ण एल टाईप पोर्च दिलेला आहे. इथं सिट आउट आहे. हा असा बघा, हा पोर्च आहे. या प्लॉटचं एक वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, तुम्ही इथे कुठेही थांबा, म्हणजे ह्या प्लॉटवर तुम्ही कुठे जरी थांबला ना, हा बघा व्ह्यू बघा, हा प्रत्येक जागेवर ना असा सुंदर व्ह्यू दिसतो इकडे. हे बघा इकडे हे प्लॉट भारी मिळालाय आणि त्यांनी डेव्हलप त्याच्यापेक्षा छान केलेलं आहे, कारण प्रत्येक जागेतून व्ह्यू जबरदस्त आहे. आतनं बंगला दाखवून घेतो या. तर हा आहे आपला चिऱ्यातला बंगला. हा आहे स्पेशियस असा हॉल. मला ते वीस बाय वीसचा हॉल आहे, स्पेशियस ह्यूज हॉल आहे. नंतर इकडे आहे आपली बेडरूम नंबर वन. आ जाओ. बेडरूम नंबर वन मस्त चिरा वापरला आहे बघा, पूर्ण चिरा आहे आणि चिऱ्याला चांगला पॉलिश केलेला आहे, त्यामुळे त्याला जी ग्लेज येते ना ती अप्रतिम आहे. वरती फॉल सेलिंग करायचं आहे, मी वरती शीट्स टाकलेले आहेत सिमेंटच्या, तुम्ही पाहिजे तर फॉल सेलिंग करू शकता. आणि मला वाटत नाही इथं काय ए सीची गरज आहे. प्रत्येक रूममध्ये टी व्ही दिलेला आहे.
नंतर वॉर्डरोब आहे, डबल बेड आहे. हे ॲज it is मिळणार आहे, म्हणजे फुल्ली फर्निश्ड विलाज आपण विकणार आहोत. आणि ह्याला इथे आहे कॉमन टॉयलेट. त्यानंतर बेडरूम नंबर दोन, ही आहे बेडरूम नंबर टू. ह्याला देखील अटॅच वॉशरूम दिलेलं आहे आणि भली मोठी साईज आहे वॉशरूमची. रूम पण चांगल्या स्पेशियस केलेल्या आहे. त्यानंतर इकडे आहे आपली बेडरूम नंबर तीन. ही आहे बेडरूम नंबर तीन, फुल्ली फर्निश दिलेली आहे. प्रत्येकाला क्रॉस व्हेंटिलेशन दिले आहेत, दोन दोन खिडक्या दिलेल्या आहेत, वॉर्डरोब, डबल बेड. ह्याला देखील अटॅच टॉयलेट दिलेलं आहे. इकडे आहे अटॅच टॉयलेट. टॉयलेटची साईज मात्र जबरदस्त ठेवली बरं का. म्हणजे आपण शहरात जे आता विकत फ्लॅट घेतो ना, दीड दोन कोटीचे फ्लॅट, असे टॉयलेट तर बघायला पण भेटत नाही. आणि रूम साईज बघा, इतकी स्पेशियस बांधलेली आहे, म्हणजे सुंदर. तर मित्रांनो, असं हे सव्वीस गुंठ्याचं फार्म हाऊस आहे. मुंबई बेंगलोर हायवेला आपलं नसरापूर जो फाटा आहे तिथून तेरा किलोमीटर अंतरावरती. गावाचं नाव आहे तांभाड आणि हा फार्म हाऊस आहे, हे रिसॉर्ट आहे अवनी फार्म्स या प्रोजेक्टमध्ये डेव्हलप सुंदर केलेलं आहे. या साईडला पाण्याची वीस लिटरची टाकी आहे. हा आहे आपला चिऱ्यातला तीन बेडरूमचा बंगला. बंगला मात्र सुपर लक्झरी केलेला आहे. या बाजूला आहे आपलं इकडे, या साईडला आपली आहे पार्किंग एरिया आणि चारी बाजूने हा सगळा व्ह्यू. मेन म्हणजे आपण आता इथे हाईटवरती असल्यामुळे व्ह्यू चारी बाजूने सुंदर असा व्ह्यू आहे आणि डेव्हलप इतका सुंदर केलेला आहे हा. या साईडला पूर्ण लॉन केलेलं आहे. म्हणजे एक फॅमिली फंक्शन किंवा तुम्हाला जर काय पुण्यात राहून कंटाळा आला असेल ना, तर सेटल इथं व्हायचं असेल इथे तर आरामात होऊ शकता. किंवा तुम्हाला जर काही इन्व्हेस्टमेंट करायची, एखादं रनिंग रिसॉर्ट विकत घ्यायचे, त्याच्यासाठी देखील ही प्रॉपर्टी बेस्ट आहे. या साईडला आहे आपलं स्विमिंग पूल, बेबी पूल. त्यानंतर इकडे आहे आपलं खाली किचन आहे. वरच्या बाजूचा हा हॉल आहे. ह्या साईडला मागच्या बाजूचा हा व्ह्यू. त्यानंतर इथे देखील सीट आउट केलेलं आहे. त्यानंतर इकडे ह्या साईडला वॉटरफॉल आहे, तो नॅचरल वॉटरफॉल आपल्या जागेला लागून आहे. इथे खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवलं मी, खाली जाऊन स्टेप्स देखील केलेले आहेत वॉटरफॉलपर्यंत जाण्यासाठी. तर अशी ही पूर्ण डेव्हलप केलेली प्रॉपर्टी विकायची आहे अडीच कोटीला. पण मित्रांनो, इथं आल्यानंतर जो फील आहे ना, म्हणजे इतकी सुंदर ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे, म्हणजे मालकांचं खरंच कौतुक आहे. मग तुम्हाला वाटतं हे सगळं डेव्हलप करणं ह्या एरियामध्ये तेवढं सोपं नाही आहे. यांनी इतक्या छान पद्धतीने ही पूर्ण प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. पूर्ण प्लॉटला दगडी तुम्ही बघता या साईडला दगडी बांधकामाची पूर्ण भिंत आहे इकडे, त्याच्यावरती रेलिंग लावलेली आहे. आणि हे सगळं लॉन मेंटेन करायचं, स्विमिंग पूल मेंटेन करायचा, त्यानंतर हा पूर्ण चिऱ्यातला बंगला बांधायचा, प्रचंड मेहनत आहे. त्यामुळे असं रेडीमेड जर काय फार्म हाऊस तुम्हाला घ्यायचं आहे, मालकाचा नंबर मी तुम्हाला देतोय, तुम्ही डायरेक्ट मालकाला फोन करू शकता. व्हिजिट करा. चाळीस किलोमीटर चांदणी चौकापासून, म्हणजे इथं विकेंड असतील, सॅटर्डे संडे किंवा जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा हा बंगला फुल असतो, कारण व्ह्यूज जबरदस्त आहे. म्हणजे महाबळेश्वर पाचगणीला जाण्यापेक्षा इथं आलेलं काय वाईट. बरं, इथं सर्व फॅसिलिटी त्यांनी दिलेल्या आहेत. किचन आहे, केअरटेकर आहे, स्विमिंग पूल आहे, इन्फिनिटी पूल तुम्ही याला म्हणू शकता. तर अशी ही परिपूर्ण प्रॉपर्टी विकायची आहे, फोन करा. तुमच्या काही ह्या एरियात अशा प्रॉपर्टी असतील, विकायच्या असतील, पुणे प्लस मार्फत आपण प्रमोशन करतो तुमच्या प्रॉपर्टीचं, नॉमिनल चार्जेस घेतो, पण तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकण्यास मदत करतो. नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.